जयसिंगपूर शहरातील सम्यक मार्शल आर्ट अकॅडमी बरोबर अनुप कुंभार यांचे सर्वत्र गौरव व कौतुक होत आहे. विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व पार्वती सूतगिरणीचे चेअरमन संजय पाटील यड्रावकर यांच्या आशीर्वादाने व सहकार्याने हा तायकांदो क्लास चांगल्या प्रकारे विश्वास निर्माण करीत जयसिंगपूर शहराचे नाव लौकिक केले आहे. सम्यक मार्शल आर्ट अकॅडमी जयसिंगपूरचे ग्रँड मास्टर अनुप वंजना मनोहर कुंभार यांचे व त्यांच्या पूर्ण टीमचे शिरोळ तालुका व जयसिंगपूर परिसरातून कौतुक होत आहे. दिनांक बावीस तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देवगड येथे कोकण डेव्हलपमेंट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय sub junior, junior, senior taekwondo स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये सांगली, सातारा, मुंबई, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर यासारख्या स्पर्धेमध्ये अनेक जिल्ह्यांचा समावेश होता. देवगड येथील दोन दिवसांच्या स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी शेहेचाळीस खेळाडूंची टीम स्पर्धेमध्ये भाग घेतली होती. त्यापैकी जयसिंगपूर शहरातील प्रसिद्ध असे सम्यक मार्शल आर्ट्सचे आर्ट्स अकॅडमीचे सोळा खेळाडूंनी भाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये जयसिंगपूर विभागाने सात सुवर्णपदक व नऊ रौप्य पदक मिळवून महाराष्ट्रात जयसिंगपूर शहराचे व कोल्हापूर जिल्ह्याचे नाव लौकिक करण्यामध्ये कोल्हापूर जिल्हा सम्यक मार्शल आर्ट्स अकॅडमी जयसिंगपूर यांचा सिंहाचा वाटा आहे. या विभागाला तिसरी चॅम्पियन ट्रॉफी प्राप्त झाली. देवगड येथील कोकण डेव्हलपमेंट चॅम्पियनसाठी संस्थापक अनुप कुंभार मुख्य प्रशिक्षक, तर Pratik Gaikwad black belt national referee, Prathamesh Gaikwad black belt, Srushti Hawale black belt यासारखे प्रशिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेमध्ये दिव्या जोरी सुवर्णपदक, ऋतुजा चौगुले सुवर्णपदक, सा सानिध्या शिंगाडे रौप्यपदक, हितांशी बर्डिया रौप्यपदक, रेवा उपाध्ये रौप्यपदक, जान्हवी परिहार रौप्यपदक, सात्विक डबे सुवर्णपदक, ओंकार पंढरी सुवर्णपदक, सुनील कोळी सुवर्णपदक, संस्कार हिरवे सुवर्णपदक, विनायक शिर्के सुवर्णपदक, आय आर्यन सिंग परिहार रौप्यपदक, शावीर धुंडगे रौप्यपदक, विघ्नेश कुकडे, तुषार पाटील रौप्यपदक, समर्थ मुळे रौप्यपदक या सर्व खेळा खेळाडूंनी अगदी जिद्दीने यश प्राप्त केले. त्याचबरोबर दोन हजार चोवीसमध्ये सांगली येथे वर्ल्ड तायकांदो व इंडियन तायकांदो संचलित असोसिएशन महाराष्ट्र राज्यामार्फत ब्लॅक बेल्ट परीक्षा घेण्यात आल्या. यामध्ये अनुप कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सम्यक मार्शल आर्ट्स अकॅडमीचे प्रतीक गायकवाड व सृष्टी इंगळे हे दोन विद्यार्थी चांगल्या गुणांनी पास होऊन यांना ब्लॅक बेल्ट अर्पण करण्यात आल्या. तसेच नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पुणे येथे एकूण ब्लॅक बेल्ट परीक्षा आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये सुद्धा मनोज कुंभार सर यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद कदम हा विद्यार्थी देखील चांगल्या गुणांनी पास झाल्याने त्याला सुद्धा ब्लॅक बेल्ट अर्पण करण्यात आला. या सर्वांचा आढावा घेत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मुलांचा सत्कार करून अनुप कुंभार यांचे देखील कौतुक केले.
या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.